वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. श्रीरामचंद्रा करुणा समुद्रा, ध्यातो तुझी राजस योग मुद्रा. नेत्री नये रे तुझवीन निद्रा, कै भेटसी बा मजला सुभद्रा. श्रीराम समर्थ. जयाचा जनी जन्म नामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार साष्टांग सद्गुरु ज्ञानेश्वराशी. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, गोपाळ कृष्ण भगवान की जय. संत गोरोबा काका महाराज की जय. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवले महाराज की जय. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय राम. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव राधे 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 राधे। सियावर रामचंद्र की जय। श्रीराम जय राम जय जय राम। स्वर्गीय पुष्पाताई अण्णासाहेब जाधव यांच्या स्वर्गीय वासामुळे आपल्या सर्वांना गरुड पुराण श्रवण करण्याचा योग आलेला आहे. त्याही गुप्त रूपाने आपलं हे गरुड पुराण श्रवण करत आहे. त्यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो यासाठी ही गरुड पुराण कथा या परिवाराने इथे आयोजित केलेली आहे. आपण बघितलं काल की गरुड पक्षाने कुठे तप केले, कोण सांगेल? गरुड पक्षाने कुठं तप केलं? श्री नर्मदा तटावर तप केलं आणि तिथे भगवान महादेव प्रसन्न झाले आणि त्यांना विचारले की कुठला वर पाहिजे तुला? तर त्यांनी सांगितलं की मला चतुर्भुज विष्णू यांना माझ्या खांद्यावर घ्यायचं आहे, त्यांचं वाहन बनायचं आहे, म्हणून मला तो वर पाहिजे. त्यांनी सांगितलं की चतुर्भुज विष्णूंना तू जर धारण करायचं असेल तर तुझी अजून साधना वाढली पाहिजे, कारण तो जगाचा मालक आहे, त्याला तुझ्या पाठीवर घेणं एवढं काही सोपं नाही. म्हणून परत त्यांनी श्री नर्मदा तटावर तपश्चर्या केली, विष्णूंना प्रसन्न केलं आणि तो विष्णूंचा वाहन झाला. आणि वाहन झाल्यानंतर जसं गाडीत बसल्यावर आपण गप्पा मारत चालतो तसं विष्णू त्यांच्यावर आरूढ झाल्यानंतर गरुड त्यांना प्रश्न विचारतोय, भगवंता हा मनुष्य जन्म 84 योनी लक्षानंतर मिळतो आणि हा मनुष्य तरीही किती पापी वागतो, ह्या पापी लोकांना मेल्यानंतर कशा यातना असतात. ह्या पहिल्या अध्यायात काल आपण बघितलं. दुसऱ्या अध्यायात आपण बघितलं की यातना माहिती म्हणे पापी लोकांच्या, आता तू सांगितल्या, आता तो यमाच्या तिकडे जाणारा जो मार्ग आहे, तो रस्ता आहे, तो कसा आहे तो मला सांग. तो आपण काल दुसऱ्या अध्यायात बघितला. आणि तिसऱ्या अध्यायामध्ये बघितलं की यमयातना कशा असतात त्याचं वर्णन भगवंतानी गरुड पक्षाला केलेलं आहे. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. आता त्यांनी विचारलंय, कोणत्या पापाची कोणती फळे भगवंता? मनुष्य या जन्मामध्ये जीवन जगतो, पण कधी कुणाला दान धर्म करत नाही, कधी कुणाला अन्नदान करत नाही. दानात दान श्रेष्ठ अन्नदान आहे. ते अन्नसुद्धा तो कुणाला देत नाही, घासातला घास कुणाला देत नाही. आणि त्यांनी चुकूनही कधी ऋषींना सुद्धा काही दिलेलं नाही. आपल्या जीवनामध्ये ऋण असतात, ऋषी ऋण, मातृ ऋण, पितृ ऋण, देवऋण असतात. ह्या ऋणातून आपल्याला प्रत्येक दिवशी मुक्त व्हायचं असतं. म्हणून सकाळी उठल्यानंतर थोडा का होईना अग्नीला घास द्यायचा असतो. यज्ञ म्हणजे देवाच्या ऋणातून आपण मुक्त होतो. पितृऋण म्हणजे काय, तर आईवडिलांचं ऐकायचं, पितृदेवतांना तर्पण करायचं, कावळ्याला घास टाकायचा, ऋषीमुनींसाठी ब्राह्मणांची सेवा करायची. हे ऋण झाले. ह्या ऋणातून आपण दिवसभरात मुक्त व्हायचं. आणि हे पापी लोक कुणाला घासातला घास देत नाही, दान करत नाही, धर्म करत नाही, तर त्या धर्माचं पुण्यसुद्धा त्या यममार्गावर नाही आहे, म्हणून त्यांना त्या यातना भोगाव्या लागतात. ते त्या पाप्यांची कोणती फळे ती सांग. ते असा प्रश्न विनिता पुत्र गरुडाने केलेला आहे. हे केशवा, अशी कोणकोणती पाप केल्यामुळे जीवाला वैतरणी नदीमध्ये पडावे लागते सांग. तो नरक भोगावा लागतो ते का, ते मला सांग. त्यावर भगवंत सांगू लागतात की अरे गरुडा, जे कधीही सत्कर्म न करता सतत फक्त पापेच करीत असतात, तेच लोक एकामागून एक दुसऱ्या नरकात जाऊन एका दुःखामागून दुःखे पाहत असतात. कारण सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत कधीही कुणाला एखादा सुखद शब्दसुद्धा ते बोलत नाही. हेच ते पापी. धार्मिक लोक पूर्व पश्चिम उत्तरेला दरवाजातून यमपुरीत प्रवेश करतात. मात्र निव्वळ पातकी लोक आहे ना, त्यांनाच दक्षिणेच्या दारातून जावं लागतं. जे पाप करतात त्यांनाच फक्त दक्षिणेचं द्वारे. या दक्षिणेकडच्या वाटेवरच ती वैतरणी नावाची नदी आहे. या वाटेने ज्या पाप्यांना आणले जाते त्यांच्या पापाचे वर्णन ऐकता. या वाटेवर जे लोक येतात त्या पाप्यांचं वाटेचं वर्णन ऐक. जे ब्राह्मणांचा वध करतात ना, दारू पितात, गायींच्या हत्या करतात, अबला स्त्रियांना मारतात, गर्भपात करतात. कलियुगामध्ये अनेक स्त्रिया गर्भपात करतात, कवळ्या बालकांना ठार मारतात, तसेच उघडेपणे अगर गुप्तरीतीने पापे करतात. गुरूंचे द्रव्य, देवांचे द्रव्य अगर ब्राह्मणांची संपत्ती लुबाडतात.
त्याचप्रमाणे स्त्रीधन आणि बालकांचे धन लुबाडतात. शिवाय कधी कर्ज न फेडणारे, कर्ज करतात पण कोणाचं कर्ज फेडत नाही. अनामत रकमा ठेवी व सार्वजनिक धनाचा उपहार करणारे, विश्वासघातकी, विष प्रयोग करून मारणारे, दुसऱ्यांचे दोष नेहमी घेणारे व दुसऱ्यांच्या गुणांना नावं ठेवणारे, विश्वासघातकी. तेवढ्यात त्या पाप्याला एक विश्वासघातकी माणूस दिसला आणि त्याच्यावर अन्याय होताना दिसला. त्यांनी यमदूताला प्रश्न विचारला, याच्यावर एवढे अन्याय का होत आहे? तेव्हा तो यमदूत सांगतोय की याने नावेमधून चालत असताना आपल्या मित्राला मांडीवर झोपवलेले होते आणि झोपवलेले असताना त्यांनी असा मनात विचार केला, संध्याकाळी गेल्यावर त्याला अर्धे धन द्यावे लागेल, म्हणजे हा आपल्यापेक्षा जास्त श्रीमंत होणार आहे. मग हा जो कोणी त्याचा मित्र आहे तो त्याला नावेतून चालता चालता पटकन उठून त्याला त्या समुद्रात फेकून देतोय आणि ह्या पाप्याला यमपुरीमध्ये म्हणून आणलेले आहे. यांनी विश्वासघात केलेला आहे याच्या मित्राचा आणि विश्वासघात केला म्हणून हा असा उभा आहे. मग किती वेळ झाला, अरे तो उभा आहे. मग त्यांनी सांगितलं उभा आहे तो, पण उभा जरी असला तरी त्याला मध्ये का घेत नाहीये? कारण अशा विश्वासघातकी लोकांचं देव तर काय, यमराजा सुद्धा त्याचं तोंड बघत नाही. जे विश्वासघातकी लोक आहे त्याचं यमराजा सुद्धा तोंड बघत नाही, म्हणून याला नरकामध्ये फेकलंय. पण नरकातल्या लोकांना सुद्धा याच्या स्पर्शाने त्रास होतोय, म्हणून याला वरती काढलंय आणि त्याला आता 84 लक्ष किडे माकोड्यांमध्ये जन्माला घालणार आहे. तू पण या जीवनामध्ये असाच विश्वासघात केलेला असेल तर तुलाही तीच शिक्षा मिळेल. जर कोणी चुकून विष प्रयोग करून मारणारे आहे, दुसऱ्यांचे दिवसभर दोष चिंतन करता, याचा असं त्याचं तसं, स्वतःचे गुणाचं नाही करत, असे दोष देणारे घेणारे, दुसऱ्यांच्या गुणाला सदैव उठल्यापासून रात्रीपर्यंत नाव ठेवणारे, त्यांच्याविषयी नेहमी द्वेष मद मत्सर करणारे, नीच लोकांशी मैत्री करणारे, सज्जनांची संगत टाळणारे, असे जे मूर्ख आहे ना, अशा मूर्खांनाच पापाची फळं कशी बघ. तीर्थक्षेत्रे, महात्मे, गुरु व देव यांची टिंगल करतात ना, वेद पुराणे, शहाशास्त्रे आणि वेदांतशास्त्रे यांची निंदा करणारे जे पापी लोक आहे त्यांचं फळ आहे. दुसऱ्यांचे सुख न पाहिल्यामुळे अडथळे आणतात, दुःखी राहतात. असे विघ्न संतोषी लोक नेहमी लगटपणे बोलून इतरांना दुःखी देणारे असतात. मध्येच कुणाला तरी काहीतरी टोचून बोलतात.
शास्त्र वचने व हितांच्या गोष्टींना न जुमावणारे, स्वतःला श्रेष्ठ समजून ताठ्यात वागून स्वतःला फार ज्ञानी समजतात ना, पण ते अज्ञानी असतात. कारण उथळ पाणी हे नेहमी खळखळत असतं. अशा प्रकारचे आणि शिवाय इतर हजारो अधर्मी यमनगरीच्या वाटेवरून रडत जाते. बघ ते तिकडे बघ कसे रडत चाललेले आहे. यमदूतांना मार खात ते पापी वैतरणी नदीत पडतात. ते कोणत्या प्रकारचे पापी असतात तेही तुला आता सांगतो, ऐक. जे सदैव आईबाप आणि गुरुजन यांची अवहेलना करतात त्यांना या नदीत आणलं जातं, वैतरणीच्या नदीत. आपल्या पतिव्रता बायकोला, साध्वी व नम्र पत्नीला कधीही आडून पाडून जर एखादा नवरा बोलत असला, द्वेष करत असला तिला सुद्धा त्याला सुद्धा इथं आणतात. सज्जनांवर जे लोक हजारो प्रकारचे निराधार दोष रोप करतात आणि त्यांना सुद्धा, म्हणजे संत लोक असतात, काही लोक लेडीज काय कोणी कोणी सद्गुरू यांना सदैव हा ते आधी असाच होता बरं का, आत्ता लागला तो, अशांना सुद्धा तिथं वैतरणीमध्ये आणतात. पहिले तो काही नव्हता, पहिले असा होता, पहिले तसा होता, आत्ता आत्ता लागला होतो. पण याचे दोष सगळे आपल्याला लागतात, मग आपल्याला तिथं वैतरणीला नेतात. वाल्याचा पण वाल्या कोळी झाला. मग का कुणाचंही नशीब, कुणाचंही भाग्य कधीही बदलेल सांगू शकत नाही. ब्राह्मणाला दान देणार आहे असे कबूल करून नाकार देतात. आपण उद्या ब्राह्मणाला देऊ आणि नाकार देतात, त्यांना सुद्धा या नदीत आणलं जातं. दान देऊन पुन्हा हिसकून घेतात काही लोक. दान दिल्यानंतर पश्चाताप करतात, अरे मी दिलं, त्यांना सुद्धा इथं आणता. दुसऱ्यांच्या चरितार्थाचे साधन जे असतं, जमीन, दुकान, अवजारे, ते बळकावून घेतात, यांना सुद्धा इथं आणतात. दान देणाऱ्याला परावृत्त करणारे, म्हणजे एखादा दान देत असला तर नको नको कशाला देती, हे सुद्धा पाप आहे. यज्ञ यागात विघ्ने आणतात, कोणी यज्ञ करत असेल तर विघ्न आणतात, कथा कीर्तनात अडथळे आणतात. जमिनीची हद्द वाढवणारे, घर नाही का आमची एक फूट रात्रीतून वाढून घेतात, त्यांना सुद्धा वैतरणीत जावं लागतं. पण हे लोकांना कळत नाही. याच्यासाठी जिवंतपणे गरुड पुराण ऐकावं, म्हणजे कोणाची ईदभर सुद्धा जागा घेण्याची इच्छा होणार नाही. गुरु चराईच्या म्हणजे जनावरांना चरण्याकरता राखीव ठेवलेले जे कुराण असतं, जी जमीन असतं, जमिनीवर बळेच शेती करतात. आमची शेती बळीच तिथं शेती सुरू करतात. रसविक्री म्हणजे दूध, तेल, तूप, दारू, ताडी, माडी, पाणी करणारा ब्राह्मण. आता ब्राह्मणाचा व्यवसाय आहे का तो? नाही. पण त्यांनी सुद्धा जर आपला व्यवसाय बदलून जर तो करायला लागला तर त्याला सुद्धा वैतरणीत आणलं जातं.
वृषाली म्हणजे नीच कुळातील स्त्रीशी विवाह करणारा ब्राह्मण. ब्राह्मणाने सुद्धा जर आपला धर्म सोडून जर विवाह केला तर त्याला सुद्धा इकडं आणल्या जातं. वेदविवाहित यज्ञाशिवाय जिभेची चोचले पुरवण्यासाठी पशु जो मारतो आणि मटण मासे खातो अशा ब्राह्मणाला सुद्धा इथं आणतात, कारण तो जिभेची चोचले पुरवतो ना, त्याला सुद्धा इथं आणलं जातं. ब्राह्मणाची कर्मे न आचरणारा भ्रष्ट मांसाहारी दारुड्या स्वैरचारी आणि शास्त्र अध्ययन करणारा ब्राह्मण, स्वतःला ब्राह्मण म्हणतो पण पूजा पाठ काही करत नाही, त्याला सुद्धा इथं आणलं जातं. वेद अध्ययन करणारा सेवेकरी वर्गातला, कपिला गाईची दूध पिणारा, जानवे धारण करणारा व ब्राह्मण स्त्रीशी विवाह करणारा सेवेकरी वर्गातला, राजाच्या पत्नीला भोगू पाहणारा, परस्त्रीला उचलून नेणारा, आपल्याच मुलीला भोगू पाहणारा आणि प्रतिवर्ता स्त्रीशी बदनामी करणारा, हे सगळे इथं आणले जाता. असे सर्वजण शिवाय इतरही जाणून बुजून दिवसभर याचे त्याची निंदा नालस्ती करता आणि शुद्ध आचरण सोडून ते सर्व असे वागतात, ते अशा सर्व मूर्खांना वैतरणीमध्ये आणलं जातं. जेव्हा हे सर्व पाप लोक यमपुरीचा मार्ग पार करून यमासमोर नेले जातात तेव्हा यमाच्या हुकमावरून त्यांना यमदूत माघारी फिरवितात व आणि परत वैतरणीमध्ये आणून फेकून देतात. हे पक्षीराज गरुडा, ती वैतरणी 21 मुख्य नरकापेक्षा दुःखदायिनी आहे, म्हणून पाप्यांची तिच्यात रवानगी केली जाते. त्यात सुद्धा ज्यांनी उभ्या हयातीत कधी काळी गाय दान दिली नसेल, ज्यांची अंतक्रिया आणि उत्तरक्रिया झाली नसेल, त्यांना दुःख भोगल्यानंतर वैतरणीच्या काठी असणाऱ्या श्यामली वृक्षापाशी आणलं जातं. म्हणजे कोणाचे नातेवाईक नसले तर त्याची अंतक्रिया होत नाही, मग ते आत्मे फिरत असतात, त्यांना सुद्धा वैतरणीत आणलं जातं. त्यांच्यात खोटी साक्ष देणारे, जीवनभर याची त्याची खोटी साक्ष देतात ना, त्यांना पहिले इकडं आणलं जातं. साक्षीवाल्यांना धर्माचे ढोंग करता, हवे नसते तसे वागता, फसवा फसवी करून वागतात, चोरीचा व्यवसाय करणारे, बेसुमार लाख जंगलतोड करणारे, बाग बगीचे नष्ट करतात काही लोक. आपण म्हणतो आपण फक्त माणसाशी तिथं बागेत काय केलं, पण ते सुद्धा हिंसा आहे. ती बाग बगीचे ते नष्ट करता, विश्रांतीचे स्थान आहे ते नष्ट करतात. एखाद्याचं तिथं विश्रांती स्थान असेल त्याचं, तर ते विश्रांतीचं स्नानाला सुद्धा ते नष्ट करत असतात. म्हणजे पशुपक्ष्यांची घरटं असतील तर ती पाडून टाकतात, त्यांना सुद्धा वैतरणीत आणल्या जातं. व्रते तीर्थयात्रा न करता विधवा बायकांची शील लुटणारे, पतीवर नाहक दोषारोपण करणाऱ्या काही स्त्रिया आहेत, त्यांना तर पहिले इकडं आणलं जातं. तुम्ही असेच, तुम्ही तसेच, त्यांना सुद्धा तिथं नेलं जातं. अशा सर्वांना या सावरीच्या झाडाखाली टांगतात, उलटं टांगून त्यांना खूप मारतात.
भरपूर मार खाऊन जेव्हा ते पापी खाली पडतात ना, तेव्हा तेव्हा यमदूत त्यांना उचलून नरकात फेकतात. आता ते कोणत्या प्रकारचे पापी असतात तुला सांगतो ऐक. देवधर्माला न जुमानणारे, नास्तिक, पराकोटीचे कंजूस असतात, त्यांना पहिलं इकडं आणून फेकलं जातं. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ.